साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
घरनिकी तालुका ATPADI येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नूतन इमारतीचे उद्घाटन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. घरनिकी येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभासह होलार समाज सभामंडप, अवताडे वस्ती रस्ता अशा विविध कामांचे उद्घाटन व शुभारंभ करण्यात आला. यावेळी आटपाडीचे युवा नेते तानाजी पाटील यांचीही उपस्थिती होती. यावेळी बोलताना सुहास बाबर म्हणाले, हा कार्यक्रम भाऊंच्या हस्ते व्हायला पाहिजे होता आणि या मंडपामध्ये शेख साहेब असायला पाहिजे होते, ही उणीव जाणवत आहे.
घरनिकीमध्ये कार्यक्रम होत असताना अध्यक्ष एका गोष्टीची जाणीव होते, ती म्हणजे हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं भाऊंच्या हस्ते व्हायला पाहिजे होता. या मंडपामध्ये कुठेतरी शेख साहेब असायला पाहिजे होते आणि बंडूदादाला सारखा फोन असायला पाहिजे होता. या तीन गोष्टींची उणीव मात्र शंभर टक्के दादा जाणवते आणि उणीव जाणवत असताना आणि काम करत असताना अनेक गोष्टींचा वर्क आज अध्यक्षांनी त्यांच्या मनोगतामध्ये केला आहे. घरनिकी गाव हे अतिशय संवेदनशील आणि जागरूक असलेलं गाव आहे. घोटीची सगळी माणसं माझ्यासारखी आहेत आणि एक आमचा तलाव झाला, भाऊनी शब्द दिला होता, तो तलाव झाला पाहिजे. तो तलाव झाला की आम्ही कधी परत तुम्हाला काम सांगणार. मग ते तलाव करायला तलाव करायला तलाव बारा कोटीचा, म्हणजे इतकं पाठपुरावा केला, तो तलाव मंजूर केला, तलावाचं मंजुरी झाली, टेंडर झालं आणि ज्या दिवशी किशोर शेठ वर्क ऑर्डर झाले त्या दिवशी सरपंच संध्याकाळी घरी आले. रस्ता म्हणजे तलावावर जायला पाहिजे, म्हणजे इलेक्शन मध्ये काय अडचण नाही. हे हे जागरूकपणाचं लक्षण आहे की गावातलं काम कधी संपत नसतं आणि तसंच काम घरनिकीचं निश्चितपणे प्रचंड काम अध्यक्षांच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून या गावामध्ये झाले आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा जे तुम्हाला अपेक्षित आहे ती करण्याची भूमिका निश्चितपणे आम्ही दोघंही करून यापुढे पार पाडू असं तुम्हाला त्यात कुठे अडचण येणार नाही. अध्यक्षांनी दोन्ही विषयाला हात घातला. झालेल्या कामांचं म्हणजे अगदी सबस्टेशन असेल, तुमच्या तलावाचं काम असेल आणि आता हे वरनं येणारं पाणी, या तिन्ही विषयाचं उद्घाटन आपण काही दिवसामध्ये लवकरच करू.
साठवण तलाव, पाझर तलावाचा साठवण तलाव आपण करतोय, सबस्टेशन आणि वरनं येणारं पाणी. त्याच कार्यक्रमा दिवशी बोलायचं असं बापूराव ठरलं होतं, पण आता बोलण्याचं तुम्ही आणलं ना, अध्यक्षांनी त्यांच्या मनोगतामध्ये दोन्ही गोष्टी म्हणल्या. एक झालेलं काम, पुढे भविष्यात आपण काय करणार आहे आणि येणारी निवडणूक, तिन्ही गोष्टींचा मुद्दा म्हटल्यानंतर मी झालेल्या कामाविषयावरती काही बोलणार नाही, पण काही गोष्टी मला तुमच्याशी बोलणं खूप महत्वाचं, ते मी निश्चितपणे दादा बोलणार आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगितले की ह्या कार्यक्रमाला भाऊ उपस्थित असायला पाहिजे. दुर्दैवानं कुटुंबावरती आमच्या आणि तुमच्या सगळ्यांच्याच वरती, म्हणजे माझे आई गेले, वडील गेले, आई गेल्यानंतर कुटुंबाचं नुकसान झालं, पण वडील म्हणजे भाऊ गेल्यानंतर जेवढं नुकसान माझं झालंय तेवढंच नुकसान तुमच्या सगळ्यांचं आणि ह्या मतदारसंघाचं झालंय असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. कारण अत्यंत त्या चाळीस वर्षामध्ये त्यांनी आयुष्यभर स्वतःची कसलीही तमा न बाळगता फक्त समाजासाठी काम करण्याचं व्रत घेऊन भाऊनी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी काम केले. भाऊनी त्यावेळेला मला सांगितले की एका छोट्याशा गावचा सरपंच मी आमदारकीपर्यंत गेलो की ह्या लोकांच्यामुळे गेलो, मी शब्द दिलाय की पाणी आणून देणारच, ते दिल्याशिवाय मी राजकारणामधनं निवृत्ती घेणार नाही, मला ते सत्ता असू दे नसू दे, मी आमदार असू दे नसू दे. आणि त्यावेळी खरी मला त्या गोष्टीची जाणीव झाली आणि मग मी राजकारणामध्ये सक्रिय झालो, चौदाला सभापती झालो. तुम्ही सर्वांनी ताकद दिली आणि चौदाला भावना आपण आमदार केला आणि त्याचा चांगला परिणाम असा झाला की गेली अनेक वर्ष बंद पडलेली टेंभू योजना पूर्णत्वास यायला सुरुवात झाली आणि मला असं वाटतं की दोन हजार एकोणीस पर्यंत बऱ्यापैकी आपलं काम अध्यक्ष त्यावेळेला पूर्ण झालं.
स्वातंत्र्य दिनानिमित्त बेरगळवाडी व घरनिक येथील ग्रामस्थांनी सुहास भैया बाबर चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेचे उद्घाटन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, आटपाडीचे युवा नेते तानाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी घरनिकी ग्रामपंचायतचे सरपंच आप्पासाहेब पवार, उपसरपंच यास्मिन काझी, माजी सरपंच नारायण पवार, बंडूशेठ कातुरे, साहेबराव पाटील, विक्रमभाऊ दोईगडे, महादेव जुगदर, विश्वास सूर्यवंशी, सुरेश कदम, लालासो तोरणे, सलीम शेख, माजी सरपंच हेमंत पवार, दिलीप किर्दत, मार्केट कमिटीचे सभापती संतोष पुजारी यांच्यासह घरनिकी व बेरगळवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.